Abhirami, छान नाव आहे. तुम्ही कुठे जॉब करता?
हो, हाईट्समध्ये.
ओह, खूपच छान.
प्लीज हॉस्पिटलला जायची गरज नाहीये. मला काहीच नाही झालंय.
नंतर उगाच त्रास होऊ नये म्हणून घेऊन जातोय मी. मी सुद्धा टेन्शन फ्री होऊन जाईन ना.
नाही, काहीच नाही होणार. मी इथेच उतरते.
नक्की ना?
हां.
हे काय?
साडी आहे.
जरा मला दाखवा. ही साडी तर खराब झाली आहे. चला मी तुम्हाला नवीन घेऊन देतो.
अहो नाही, मला नकोय.
तुम्ही आता अनोळखी असल्यासारखं वागू नका माझ्याशी. माझी चूक होती, मी फास्ट गाडी चालवत होतो. खरं सांगू, कुणालाही माझ्यामुळे त्रास झाला तर मला बघवत नाही आणि हा एक अपघात आहे. गुड.
Welcome sir. या सर, या बाजूला या.
हॅलो. हां,
साडी हवी आहे का?
जरा ती दाखवा.
कोणती साडी सर?
ही बघा, ही छान आहे.
हं.
अच्छा,
ही पण बघा.
ही पहा सर. ही बघा. हा पल्लू.
जरा ती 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 दाखवा. ती ती हां तीच.
ही वाली.
हे ट्रेंडिंगमध्ये आहे सर. खूप छान कलर आहे.
अभिरामी, ही कशी वाटते?
Wow, खूपच छान. तुला आवडली का?
छान आहे, पण ह्याची किंमत किती आहे?
थोडी महाग आहे.
अहो, महाग म्हणजे 1 लाख, 2 लाख?
नाही सर, जस्ट 15.
ओ ओके.
सर, हे राहू द्या, जी मी घेतलेली ती.
ओ प्लीज, तुला ही साडी आवडली ना अभिरामी, मग घे ही.
अहो, मला नको आहे.
पण का सांग का? प्लीज फॉर्मॅलिटी दाखवू नकोस. एकदा जर काही आवडलं ना तर त्याची किंमत बघायची नसते. ठीक आहे, समजलं? पॅक करा ही.
Okay sir.
तुमचं लग्न झालंय का?
हां.
हसबंड?
ते प्रायव्हेट ऑफिसमध्ये काम करतात.
तू घाबरलीयस का? कुठे चालली आहेस ते सांगितलं नाहीस मला.
अहो, असं काही नाही आहे.
<laughs> असंच आहे, मी समजू शकतो. मुलं बाळ?
एक मुलगी आहे, UKGमध्ये.
खोटं बोलतेस तू.
अहो नाही, हे खरं आहे.
तुझ्याकडे बघून वाटत नाही तू कोणाची आई असशील. <laughs> हे तुझं कौतुकच करतोय मी.
Thank you sir.
Abhirami, Tu perfume कुठला वापरतेस ग?
Ice broom.
ओ, मला माहित होतं. तुला परफ्यूम्स आवडतात का? अच्छा, विचार कर, पोलिसांनी जर तुला विचारलं तर काय म्हणशील तू? हॉस्पिटलला गेलेली की नाही?
आपण हॉस्पिटलला गेलेलो.
पण हे तर खोटं होईल ना? ठीक आहे, जर आपण बोललोच नाही तर त्रास होईल असं मला वाटतं, हो ना?
सर, मी इथंच उतरते.
इकडे?
इथून मी ऑटो घेते.
Okay.
Thank you sir.
हे माझं कार्ड आहे. अभिरामी, तुझा फोन नंबर?
मी तुम्हाला कॉल करेल.
ओके.
Happy anniversary. Dear friends, come on and enjoy your delicious treat.
Please तू मराठीत बोल ना, सगळ्यांना इथे मराठी समजतं. <laughs>
Abhirami, ये ना.
आलेच. चल चल चल. केक खाणार ना तू?
अरे वरुण.
ए ए पिंकी, अगं काय करतेस तू?
किती सुंदर आहे अभिरामी, कुठून घेतलीस?
कल्याण सारीज.
कितीची आहे ग?
कल्याण सारीज.
15,000.
15,000?
हो, कशी आहे?
बापरे!
खूपच महाग आहे ग. अगं हरी तर एवढी महाग विकत घेऊच देत नाही. दोन फंक्शन नंतर ती पडूनच राहते ना, म्हणूनच हरी म्हणतो तू खूप नशीबवान आहेस. <laughs>
बघ ना, हिची बॉर्डर किती सुंदर आहे.
Thank you.
खूप सुंदर दिसतेस. शेवटी नेसलीये कोणी हा? खूप सुंदर दिसतेस.
खूपच छान आहे ग.
कलर किती सुंदर दिसतोय बघ ना तिच्यावर.
चला मग आता तिकडे जाऊन आता जेवून घेऊया, हो ना?
हां.
चला.
यात दारू कुठे आहे?
अरे त्या सगळ्या गोष्टींची व्यवस्था केली आहे मी, पण लक्षात ठेवा पोलीसची चेकिंग चालू आहे.
टाइम झालाय, चल स्टार्ट करूया.
यासाठी आपल्या सगळ्यांना सोडायला राजेशची गाडी अरेंज केली आहे मी.
व्हेरी गुड, तोपर्यंत आपण आणखीन पॅक मारूया. <laughs> हं?
हम्म.
हं. हं? 2.
फक्त दोन, फक्त दोन. चला यार.
जी आज अभिरामीने साडी नेसली होती, तुम्ही ती पाहिलीत?
हो पाहिली, खूप स्वस्त होती.
खूप महाग होती, तुम्हाला माहितीये? 15,000ची होती. लिओकडून काहीतरी शिकून घ्या. बायकोला काय आवडतं ते नवऱ्याला कळायला पाहिजे.
<laughs> हम्म. पण त्याच्यासोबत हा ती सुद्धा तर कमवते, आपल्यासारखं थोडीच आहे.
ओ, ती गोष्ट नाहीये, त्यासाठी तुम्ही तसा विचार केला पाहिजे.
ठीक आहे, तुझ्यासाठी तशी एक साडी घेऊया.
ओ, खरंच घेणार आहात?
अगं इथे जवळ तर ये जरा. <laughs>
पिंकी झोपली?
हं.
कुठे चालली आहेस तू? आता तर आपल्याकडे मिडनाईट पास पण नाहीये.
कशी दिसतेय मी?
ही तर तीच साडी ना जी काल घातली होती.
पण आता तरी सांग कशी दिसतीये? चांगली दिसतीये ना?
बढिया आहे, मस्त आहे.
अच्छा, फक्त बढिया. चल सांग, ही कितीची असेल?
2, 4, 6,000ची असेल.
अरे थोडा विचार करून सांग ना.
अच्छा, 3, 4, तर 6,000चीच असेल ग.
नक्की? नंतर बदलता नाही येणार?
नक्की, कन्फर्म.
तर मग ऐक, फक्त 3500ची आहे.
3500 एवढी स्वस्त? <laughs>
<laughs> माहिती आहे मला, ही मी बार्गेनिंग करून घेतली आहे.
बार तर मला पण आवडतं, पण बार्गेनिंग नाही येत का?
खूप दिवस झाले तुझ्या तोंडून कौतुकच नाही ऐकलंय मी. आज मी खूप खुश आहे. तसं तू मला बदल्यात काय देणार आहेस?
त्यात काय देऊ?
तुला काहीच नकोय? काहीच नाही?
At a time one job.
म्हणजे?
जेव्हा एक काम चाललं तेव्हा दुसरं काम कसं बघणार का? <laughs>
हं.
हम्म.
हं.
हम्म.
<laughs>
<laughs> हम्म.